नमस्कार काव्यप्रेमी रसिक प्रेक्षक मायबापांनो, मी विष्णू एकनाथ जाधव, मुक्काम पोस्ट जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना. Adhunik Kesari या वृत्तपत्राने आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील महाकवी कोण या स्पर्धेसाठी पहिल्या फेरीमध्ये माझी कविता मी सादर केली होती. त्या कवितेला तुम्ही भरभरून प्रेम केलं, आशीर्वाद दिला. आता दुसऱ्या फेरीसाठी मी माझी कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. ही कविता तुमच्या मनाला भावली, आवडली तर माझ्या कवितेला अवश्य लाईक करा, आशीर्वाद द्या. माझ्या कवितेचं नाव आहे हुकुमशहासाठी संदेश. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत तर घरात कुठे बेमान पोसू लागले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत तर घरात कोठे बेमान पोसू लागले. ज्यांनी दाखवला जगाला प्रज्ञाशील अहिंसा आणि करुणेचा मार्ग, ज्यांनी दाखवला जगाला प्रज्ञाशील करुणा आणि अहिंसेचा मार्ग, त्यांचेही अनुयायी आता दंगलीत भेटू लागले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत तळघरात कोठे बेमान पोसू लागले. एक बोटाच्या इशाऱ्यावरती, एक बोटाच्या इशाऱ्यावरती जाती धर्मात माणसे वाटली, भिडविले माणसाशी माणूस, धर्माच्या नावाने माणसे छाटली. एक बोटाच्या इशाऱ्यावरती जाती धर्मात माणसे वाटली, भिडविले माणसाशी माणूस, धर्माच्या नावाने माणसे छाटली. भाजल्या सत्तेच्या पोळ्या सरणावरती माणसाच्या या बेमानाने, भाजल्या सत्तेच्या पोळ्या सरणावरती माणसाच्या या बेमानाने, महापुरुषाच्या नावाने मात्र माणुसकीलाच रक्तबंबाळ केले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत घरात कोठे बेमान पोसू लागले. कोठे भोंग्याचा उंच आवाज, कोठे भोंग्याचा उंच आवाज, कोणी हनुमान चालिसा म्हणू लागले, कोणी मंदिरात बंदिस्त केले, कोणी मस्जिदीमध्ये गुंतून ठेवले. कुठे भोंग्यांचा उंच आवाज, कोणी हनुमान चालिसा म्हणू लागले, कोणी मंदिर मंदिरात बंदिस्त केले, कोणी मस्जिदीत गुंतून ठेवले. बोलला जर विरुद्ध यांच्या डांबतील मारतील लटकतील फासावरती, बोलला जर विरुद्ध त्यांच्या मारतील डांबतील लटकतील फासावरती. भीत भीत जगता जगता किती पुरुष गांडू बनून गेले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत घरात कोठे बेमान पोसू लागले. आला आदेश टोल फोडला, आला आदेश टोल फोडला, धर्माच्या नावाने शस्त्र हाती दिले. बदलले बाप नेत्यांनी कितीतरी, कार्यकर्ते मात्र एकनिष्ठच राहिले. आला आदेश टोल फोडले, <clears throat> धर्माच्या नावाने शस्त्र हाती दिले, बदलले बाप नेत्यांनी कितीतरी, कार्यकर्ते मात्र एकनिष्ठच राहिले. पोरगा निरक्षर बायको आणवणी, म्हातारा बाप आज ही राबत आहे. पोरगा निरक्षर बायको आणवणी, म्हातारा बाप आज ही राबत आहे.
मुलगा छाती ठोकपणे सांगतो, धर्म संरक्षणार्थ जीवन वाहिले, झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत तळघरात कोठे बेमान पोसू लागले. हाताला काम द्या, हाताला काम द्या, शेतकऱ्याच्या मालाला दाम द्या सरकार. हाताला काम द्या, शेतकऱ्याच्या मालाला दाम द्या सरकार. भलेही बदला नावे शहराची, मंदिर मस्जिद बांधा हजार. हाताला काम द्या, शेतकऱ्याच्या मालाला दाम द्या सरकार. भलेही बदला नावे शहराची, मंदिर मस्जिद बांधा हजार. नका करू स्वस्त, नका करू स्वस्त, मरण जगण्यापेक्षा इथे आमचं. नाहीतर इतिहासाचे पाने उलटून पहा, कितीतरी हुकुमशाह इथेच गाडले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले, मस्जिदीत घरात कोठे बेमान पोसू लागले. आणि ज्यांनी दाखवला जगाला प्रज्ञाशील करुणा अहिंसेचा मार्ग, त्यांचेही अनुयायी आता दंगलीत भेटू लागले. झोळीत साधूंच्या आता बॉम्ब सापडू लागले. नमस्कार, धन्यवाद. माझी ही कविता तुम्हाला आवडली तर माझ्या कवितेला भरभरून प्रेम करा, आशीर्वाद द्या. धन्यवाद.